जय महाराष्ट्र. Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. EVM विरोधात वंचित बहुजन आघाडी आक्रमक, मतदाराच्या मागणीनुसार मतपत्रिकेनेच मतदान घ्या, बल्लारपूर शहर वंचित बहुजन आघाडीची मागणी. बल्लारपूर विधानसभा मतदारसंघात 2 डिसेंबर 2024 रोजी बल्लारपूर शहर वंचित बहुजन आघाडीने तहसील मार्फत जिल्हाधिकारी चंद्रपूर यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनातून मागणी करण्यात आली की काही दिवसा अगोदर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये ईव्हीएमचा घोळ बघता राज्यातील वातावरण अत्यंत दूषित झालेले आहे. सामान्य नागरिकांचा मतदान पद्धती आणि लोकशाहीवरचा विश्वास कमी होत चाललेला आहे. या परिस्थितीला निवडण्यासाठी मतदान प्रक्रियेचा प्रमुख असलेला व मानाचा केंद्रबिंदू असलेला मतदार या देशाचा खरा मालक आहे व या मालकाला आपल्या आवडी निवडीनुसार अंमलात असलेल्या दोन मतदान पद्धतीपैकी विश्वसनीय असलेली मतपत्रिकेतून मतदान करण्याची पद्धत स्वीकार करून पुढे होऊ घातलेली बल्लारपूर नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक ही मतपत्रिकेच्या माध्यमातून घेण्यात यावी व या मागणीच्या कारवाईची संदर्भातील माहिती 10 दिवसाच्या आत वंचित बहुजन आघाडीला पत्र व्यवहारातून कळवण्यात यावी, अशा प्रकारचे निवेदन आज तहसील कार्यालयामार्फत जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. या प्रसंगी पक्षाचे बल्लारपूर शहराध्यक्ष उमेश जनार्दन कडू तसेच शहर महासचिव गौतम रामटेके, शहर संघटक राकेश पेटकर, महिला आघाडी जिल्हा सल्लागार सत्यभामाताई भाले, महिला आघाडी तालुकाध्यक्ष नम्रताताई साव, युवा आघाडी जिल्हा कार्यकारिणी सदस्य अश्विन शेंडे, युवा आघाडी तालुकाध्यक्ष अभिलाष चुनारकर, परमानंदजी भडके, कुंजबिहारी बडघरे, देहम नंदेश्वर, प्रियंकेश शिंगाडे, स्वीटी लोंढे, प्रज्ञा लोंढे, कुंदा नारांजे, स्वराज करमरकर, मारुती निवलकर, सूरज शृंगारे आदी पदाधिकारी कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
जय भीम. मी उमेश जनार्दन कडू, शहर अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, बल्लारपूर. आज दिनांक 2 डिसेंबर 2024ला आम्ही बल्लारपूर तहसील कार्यालयामध्ये माननीय तहसीलदार महोदय यांच्या मार्फत माननीय जिल्हाधिकारी चंद्रपूर यांना एक निवेदन प्रेषित केलेलं आहे. या निवेदनामध्ये अशी मागणी करण्यात आलेली आहे की की हल्ली झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये जो EVMचा घोळ झालेला आहे तो घोळ लक्षात घेता पूर्ण राज्याचं वातावरण दूषित झालेलं आहे. हे वातावरण दूषित होण्याचं कारण असेल EVM असेल तर आम्ही त्यांना अशी मागणी केलेली आहे की मी एक मतदार आहे आणि मतदार हा मतदानाचा केंद्रबिंदू आहे आणि या व्यवस्थेचा मालक आहे. तर मालकानं जर मागणी केलेली आहे का मला मतदानासाठी मतपत्रिकेची आवश्यकता आहे, तर शासनानं ती खास करून निवडणूक आयोगानं त्या मतपत्रिकेची व्यवस्था करावी व येणारी बल्लारपूर नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक ही मतपत्रिकेवर व्हावी अशी मागणी केलेली आहे. vanchit bahujan aaghadi बल्लारपूरने शहर कार्यकारिणी अशी मागणी करत एक व्यूहरचना केलेली आहे की जर या निवेदनाला मान देऊन येत्या 8-10 दिवसात आम्हाला जर जिल्हा प्रशासनाने उत्तर दिलेलं नाही तर आम्ही पुन्हा उग्र आंदोलनात्मक भूमिका घेऊ आणि आमच्या आंदोलनाचे ठरलेले टप्पे वारंवार आम्ही प्रशासनाला हे करण्याकरता भाग पाडण्यासाठी आंदोलनाची तीव्रता वाढवू. आणि एवढे बोलून बल्लारपूर शहरातील नागरिकांना सुद्धा आवाहन करतो की आपला मतदानाचा हक्क मतपत्रिकेच्या माध्यमातून जर बजावायचा असेल तर वंचित बहुजन आघाडीच्या या आंदोलनात्मक भूमिकांमध्ये आपण वारंवार सहकार्य करून आपल्या आंदोलनाला धार द्यावी व प्रशासनाला निवडणूक बॅलेट मतपत्रिकेच्या माध्यमातून घेण्याकरता भाग पाडावे, हे करण्याकरता आपण वंचित बहुजन आघाडी बल्लारपूर शहरचा संपूर्णपणे साथ द्यावा. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.